बहुतांश लोक जमीन खरेदी करताना फक्त 7/12 बघतात आणि तो पुरेसा आहे असं समजतात, पण तिथूनच खरी समस्या सुरू होते. नमस्कार मित्रांनो, मी संपदा आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा 8A उतारा म्हणजे नेमकं काय आणि यात नेमकी कोणती माहिती असते. 8A ला रेव्हेन्यू अकाउंट एक्स्ट्रॅक्ट असं म्हणतात. हा कागद जमीन ज्याच्या खात्यात आहे त्याच्या खात्यावरचा आर्थिक आणि प्रशासकीय तपशील दाखवतो. थोडक्यात 7/12 तुम्हाला जमिनीबद्दलची माहिती देतो, पण 8A तुम्हाला मालकांच्या नोंदी आणि कराबद्दल माहिती देतो. 8A मधील सर्वात महत्वाचा भाग म्हणजे अकाउंट होल्डरचं नाव. यात प्रत्यक्षात जमीन कोणाच्या खात्यावर आहे हे दाखवलं जातं. हे जरी छोटं वाटलं तरी जमीन व्यवहारात याचा परिणाम खूप मोठा असतो, कारण खातेधारक म्हणजे महसूल विभागाच्या नोंदीत जमीन कोणाच्या नावावर चालते ते. जर खाते वेगळे असेल तर भविष्यात मालकी संबंधी अडचणी येऊ शकतात. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे लँड रेव्हेन्यू टॅक्स. 8A मध्ये कर कोण भरतो, किती वर्षांसाठी भरतो आणि काही बकाया आहे का हे सगळं स्पष्टपणे नमूद असतं. जर जमीन कर थकबाकीत असेल तर म्युटेशन, NA आणि पुढच्या कोणत्याही सरकारी कारवाईमध्ये अडचण येऊ शकते. म्हणून विक्रेता जमीन विक्री करण्यापूर्वी त्याचा कर पूर्णपणे भरलेला आहे की नाही हे आपल्याला 8A दाखवतो. 8A उताराचं आणखीन एक महत्वाचं काम म्हणजे 7/12 उतारातील माहितीची फायनान्शियल कन्फर्मेशन देणं. म्हणजेच तुम्ही असंही म्हणू शकता की 7/12 इतिहास सांगतो आणि 8A वर्तमान. आणि हे दोन्ही कागद एकमेकांशी जुळले तर जमिनीचा व्यवहार हा सुरळीत होतो. तर मग मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या लाडक्या Plot Gyanला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका.